नवरात्र महोत्सवानिमित्त धायरी, वडगाव, नऱ्हे व आंबेगाव परिसरात सोसायटी होम मिनिस्टर स्पर्धा 2025 या उपक्रमाचे आयोजन सामाजिक कार्यकर्ते भूपेंद्र मोरे यांच्या पुढाकाराने करण्यात आले असून महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत आहे. दिनांक 30 सप्टेंबर रोजी बालाजी मिटकॉन, मालाजी नगर व विराज पॅराडाईज सोसायटी परिसरात हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. निवेदक राज शिनारे यांच्या सूत्रसंचालनाखाली झालेल्या या स्पर्धेत महिलांनी विविध खेळ, प्रश्नोत्तरे व उपक्रमांमध्ये सहभागी होऊन आपले कौशल्य सादर केले. याप्रसंगी बक्षीस वितरण सोहळ्याला शिवसेना जिल्हा युवासेना प्रमुख सोमनाथ भाऊ कुटे, उद्योजक किरण सावंत, निखिल पारवाडे आदी मान्यवर उपस्थित होते. महिला भगिनींशी संवाद साधत अशा उपक्रमातून महिलांना सामाजिक, सांस्कृतिक व्यासपीठ मिळते. भूपेंद्र मोरे यांचे काम आदर्शवत आहे, असे मत उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केले. आयोजक भूपेंद्र मुरलीधर मोरे यांनी सांगितले की महिलांच्या कौशल्यांना व्यासपीठ मिळावे, त्यांच्या घरगुती कामाबरोबरच सामाजिक सहभाग वाढावा, हा या उपक्रमामागचा मुख्य हेतू आहे. नागरिकांनी दिलेली प्रशंसा व मिळालेला प्रतिसाद निश्चितच प्रेरणादायी आहे. या उपक्रमामुळे परिसरातील महिलांमध्ये एकात्मता आणि आत्मविश्वास वृद्धिंगत झाल्याचे यानिमित्त महिला भगिनींनी सांगितले. सर्व सहभागी महिला व उपस्थित नागरिकांचे आभार मानत भविष्यातही असेच उपक्रम राबवण्याचा संकल्प आयोजक भूपेंद्र मोरे यांनी व्यक्त केला. या कार्यक्रमासाठी हरीश वैद्य, लतीफ शेख, प्रशिक दारुंडे, सुनील पढेर यांनी परिश्रम घेतले.
हा कार्यक्रम 29 सप्टेंबरपासून वडगाव या ठिकाणी या कार्यक्रमाची सुरुवात झालेली आहे. आज नरेमध्ये दोन भागामध्ये या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे आणि असेच कार्यक्रम पुढील 2 महिने चालू राहणार आहेत. तरी सर्व महिला भगिनी या कार्यक्रमामध्ये आपल्या सोसायटीचं नाव आपण या ठिकाणी द्यायचं आहे आणि प्रत्येकापर्यंत पोहोचेल अशी भाऊंच्या माध्यमातून आपल्याला सर्वांना आपले प्रश्न सोडवण्यासाठी एक चांगलं व्यासपीठ मिळेल, त्यासाठी धन्यवाद. नमस्कार, मी निवेदक राज शिनारे. आज या ठिकाणी खेळ रंगला पैठणीचा अर्थात होम मिनिस्टर फेम उपस्थित सर्व माता माऊलींचा या ठिकाणी भाऊजी म्हणून सर्व माता माऊलींचा या ठिकाणी नवदुर्गांचा या ठिकाणी सन्मान करण्यासाठी आणि त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी होम मिनिस्टर हा खेळ आपल्या प्रभाग क्रमांक 34मध्ये या भागातील नेते सन्माननीय भूपेंद्रभाऊ मोरे यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. विविध नरे भागा असेल, वडगाव असेल, धायरी असेल, वेगवेगळ्या भागामध्ये आपल्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून सर्व माता माऊलींच्या ठिकाणी मनोरंजन आणि त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी, सर्वांशी संवाद साधण्यासाठी भाऊंच्या प्रत्येक या भागातील असल्या समस्या असतील त्या समस्या भाऊंपर्यंत पोहोचाव्या याच्यासाठी हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि प्रत्येका माता माऊलीचा सन्मान होईल असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. सर्व या ठिकाणी आयोजकांचं मी या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो आणि भाऊंच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये पुणे महानगरपालिकेची जी इलेक्शन होणार आहे या इलेक्शनमध्ये त्यांना आपण सर्वांनी भरघोस मतांनी निवडून देण्यासाठी आणि प्रत्येकाच्या आपल्या या जनतेची सेवा करण्यासाठी आपण सर्वांनी त्यांना संधी द्यावी यासाठी हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आपल्या सर्वांपर्यंत पोहोचता यावं. धन्यवाद.
लेडीजसाठी मी विशेषतः म्हणजे सर्व सोसायटी एकत्र येऊन पहिल्यांदा एवढी गर्दी म्हणजे आज अनुभवली सगळ्यांनी मिळून. आणि कार्यक्रमाचं म्हणाल तर आयोजकांनी खूप चांगलं नियोजन केलेलं होतं. कार्यक्रम खूप सुरेख झाला आणि या निमित्ताने महिलांसाठी एक दिवस असा विरंगुळा पण पाहिजे आणि तोच आज सगळ्यांना अनुभवायला मिळाला. त्याबद्दल आयोजकांचे आणि सर्व मान्यवरांचे हार्दिक अभिनंदन. धन्यवाद.
हा कार्यक्रम खूप छान वाटला, खूप एन्जॉय केलं. भाऊंनी जो कार्यक्रम राबवला त्याच्याबद्दल आम्हाला म्हणजे त्यांचे आभार.
खूप छान कार्यक्रम आयोजित केला. त्या ह्यानी सगळेजण लेडीज सगळे एकत्र आले. खूप खूप छान वाटलं. असेच कार्यक्रम कंटिन्यू आयोजित करत जा. खूप खूप छान वाटलं. Thank you sir. हा हसण्याचा खूप खेळ आवडला.
सगळेच खेळ आवडले?
हो, सगळे खेळ खूप छान होते, खूप आवडले.
आज आमच्या सोसायटीमध्ये भूपेंद्र मोरे यांनी जेही कार्यक्रम आयोजित केला आहे, होम मिनिस्टरचा कार्यक्रम जो आयोजित केला आहे त्याबद्दल त्यांचे खूप मनापासून आभार. आणि आम्ही सर्व बायका एकत्र येऊन खूप छान एन्जॉय केला. छान नवरात्रीच्या दिवशी खूप छान वाटलंय, वातावरण प्रसन्नित झाले. त्यांचे खूप खूप आभार. Thank you so much.
माझे नाव निकिता सुहास भोसले. आज या ठिकाणी होम मिनिस्टर कार्यक्रम भूपेंद्र भाऊ मोरे यांनी ठेवला होता. एवढा आनंद सगळ्या लेडीजनी घेतला आणि एवढा एन्जॉय केला, खूप छान वाटलं. आले होते तेव्हा वाटलं नव्हतं की पैठणी घेऊन जाईल, पण पैठणी घेऊन चालले आहे. त्यामुळे भूपेंद्र मोरे यांना माझ्याकडून मी त्यांचा आभार व्यक्त करते की त्यांनी एवढा छान कार्यक्रम ठेवला होम मिनिस्टरचा. खेळ खेळताना खूप एन्जॉय केला मी. खरं तर एन्जॉय करायला आले होते. मला भाऊजींनी आधी विचारलं होतं की तुम्ही पैठणी घेऊन जाणार आहे का, तर मी म्हणलं होतं नाही, मला एन्जॉय करायचं आहे. मला माहिती नव्हतं की मी पैठणी घेऊन जाईल म्हणून.
झालं तर खूप धडाडीचे कार्यकर्ते किंवा चळवळीतला नेता असं त्यांना म्हणता येईल. नऱ्यात कुठल्याही ठिकाणी कुठलीही समस्या असेल तर भूपेंद्र भाऊ त्या ठिकाणी पोहोचून त्यावर काही ना काही 100% तोडगा काढण्याचं काम करतात. ही भाऊंची खऱ्या अर्थानं ओळख आहे. जसं भाऊ म्हणले की प्रतिस्पर्धी सोमनाथ भाऊ असू शकतील नसतील, पण आम्ही असं म्हणतो सोमनाथ भाऊ असू नसू, पण आम्ही सगळे ठामपणे सोसायटीतील सदस्य तुमच्या पाठीशी उभे आहे. सोमनाथ भाऊ नाहीत असं गृहीत धरतोय. <laughs> तर खरंच खूप बरं वाटलं. त्या निमित्ताने सोसायटीतील सर्व महिला भगिनी इथं एकत्रित आल्या आणि भाऊंनी हा कार्यक्रम आम्हा सर्वांसाठी ठेवला, त्याबद्दल परत एकदा भूपेंद्र भाऊ यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. तसेच या कार्यक्रमासाठी जे होम मिनिस्टर राज शिनारे सर आहेत त्यांचंही मी खूप कौतुक करतो. खूप आवाज आपला चांगला आहे आणि खूप चांगल्या पद्धतीनं तुम्ही हा कार्यक्रम हाताळला, त्याबद्दल तुमचंही मनापासून आभार.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.